पौष शुक्ल द्वादशी विक्रम संवत 2080 सोमवार दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्या येथे राम जन्मभूमीवर बांधण्यात आलेल्या नवीन मंदिराच्या गर्भगृहात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी देशभर दिवाळी साजरी झाली. साताऱ्यातही प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर सर्व देवळांमध्ये तसेच घरोघरी पूजा अर्चा करण्यात आल्या. मल्हारपेठेतील मारुती मंदिरातही सकाळपासूनच सुनील कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाची रेलचेल होती. होम हवन आणि पूजापाठ झाल्यानंतर दुपारी 12 वाजता प्राणप्रतिष्ठेच्या मुहूर्तावर फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. तसेच मंदिरात आरती करण्यात आली. यावेळी सातारा शहर भगवेमय झाले होते. सर्वत्र जय श्रीरामचा नारा ऐकू येत होता. एकंदरीतच साताऱ्याचे वातावरण राममय झाले होते. Vijay Lasure, VM news Marathi, Satara.
आज ज्या क्षणाची वाट पाहत आहे तो क्षण आज 500 वर्षानंतर आपल्या आयुष्यात येत असताना त्या क्षणाचे आपण ऐतिहासिक क्षणाचे आपण साक्षीदार असताना होत असताना आम्हाला खूप आनंद होत आहे. जणू आज दुसऱ्या म्हणजे खूप मोठी दिवाळी साजरी होत आहे. प्रभू रामचंद्र आपल्या घरात आलेले आहेत आणि खूप छान वातावरण, लहानांपासून मोठ्यांपर्यंत, म्हाताऱ्यां कोतरांपर्यंत सगळ्यांनी खूप उत्स्फूर्तपणे सहभाग दाखवलेला आहे. आणि अशीच ऊर्जा आणि एनर्जी आपल्याबरोबर आपण घेत जाऊया शेवटपर्यंत. आणि 500 वर्षानंतर आलेल्या या ऐतिहासिक क्षणाचे आपण साक्षीदार, सौभाग्यशाली आहोत की आपण त्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार आहोत. जय श्रीराम.
सकल हिंदू समाज, अखंड भारत या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होता. तो क्षण या ठिकाणी खऱ्या अर्थानं आम्ही सर्वजण रामभक्त भाग्यवान आहोत. या ऐतिहासिक महासोहळ्याचे आम्ही साक्षीदार झालेलो आहोत. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी जो दिलेला शब्द होता तो खऱ्या अर्थानं आज पूर्ण झालेला आहे. सबंध देशभर आज दिवाळी साजरी होत आहे. खरं तर खूप आनंद वाटतो. या निमित्ताने मी कारसेवकांना आजच्या या आनंद उत्सवाची, आजचा जो आनंद उत्सव झालेला आहे हा खऱ्या अर्थाने हा कारसेवकांना मी अर्पण करतो.